आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24.
चालेल ना? मी doctor Sudhir Naik, Maharashtra police news Sangli जिल्हा संपादक. मी आज या ठिकाणी नॅशनल हायवेच्या ह्याच्यावरती बोरगाव टोलनाक्यावरती आलेलो आहे. ही अत्यावश्यक सेवा DBLची आहे, ॲम्ब्युलन्स आहे. त्या ॲम्ब्युलन्समध्ये काय काय सुविधा आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. हे आहेत ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर. नाव सांगा तुमचं.
राकेश ओंकारराव निषाद.
मोठ्यानं सांगा, मोठ्यानं बोला.
राकेश ओंकारराव निषाद.
रॉंग. राकेश ओंकार आहेत. हे किती तास तुमची ड्युटी असते?
12 तास.
12 तास ड्युटी असते. त्या ॲम्ब्युलन्सवर डॉक्टर नाहीत. आता तुम्ही फोन लावला तरी पण अजून एक 15 ते 20 मिनिटासाठी फोन लावून जर अत्यावश्यक सेवा आली असेल, एखादा ॲक्सिडेंट झाला तर तुम्ही तिथं ड्रायव्हर डॉक्टर नसेल तर ही खेदाची गोष्ट आहे की नाही?
हो हो. हं, हं,
वारंवार त्या आमच्याकडे पोलीस, महाराष्ट्र पोलीस न्यूजकडे तक्रार येत आहेत, तुमचे ॲम्ब्युलन्स वेळेत पोहोचत नाही किंवा तुम्ही घटना होऊन गेल्यानंतर दुसऱ्या गाडीने नेल्यानंतर तुम्ही तिथं पोचता, अशा वारंवार तक्रार येतात.
हं, हं.
तुम्हाला याबद्दल अडचण काय आहेत काम करत असताना? तुम्ही ड्रायव्हर म्हणून तुम्हाला काय अडचण येत काय?
नाही नाही, अडचण तर काही नाही आम्हाला.
तुमची ड्युटी किती तास असते? 12 तास का किती तास?
बस 12 तास.
12 तास. दुसऱ्या डॉक्टर यांचं नाव काय तुमच्या याचं?
नवनाथ मोपरे.
नवनाथ. त्यांचं वेळेवर ते पण येते तुम्ही?
हां, ते आल्याच्या नंतर.
बरं बरं. तुमचं पेमेंट वगैरे वेळेवर होतं आहे?
हो, पेमेंट.
तुमच्या गाडीमध्ये काय काय तक्रार तुमच्या काय आहेत, काय सांगण्यासारख्या काय? तुम्ही म्हणता आता टायराचं टायर पूर्ण गोल झालेली आहे. अत्यावश्यक या इकडं सध्या ही टायराची अवस्था आपण पाहू शकता. पूर्ण टायर गोल झाले, कोटा झालेली आहे सगळी. जर अत्यावश्यक सेवेमधल्या टायरांची जर अशी अवस्था असेल तर तुम्ही याकडे तुम्ही वरिष्ठांना कळवलं नाही काय बद्दल टायरांचं?
नाही, कळवलं, मेल केलं आहे त्याचं टायरचं.
इकडे इकडे जा. हां,
पेशंटच्या जीवास टायरच्यासाठी सांगितलं आहे वर.
बरं, काय म्हटले ते?
मेल केला आहे टायर.
किती दिवस झाले मेल करून तुम्ही?
आता अधिक 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले. इमर्जन्सी किट, औषध, डॉक्टर इथं नाही तुमच्या ह्याच्या ॲम्ब्युलन्सवरती, फक्त कोण आहे? पॅरामेडिकल स्टाफ आहे.
हं.
त्यांचं नाव काय?
JP Prakash Yadav.
JP Prakash Yadav. किती तास ड्युटी त्यांची असते?
12 तास.
त्यांची पण 12 तास. दुसऱ्या हे डॉक्टरांचे नाव काय? दुसरे डॉक्टर आहेत ते, दुसरे म्हणजे पॅरामेडिकल स्टाफ आहे, ते डॉक्टर नाहीत.
पवन पवन कुमार.
पवन कुमार. ते कुठले आहेत दोन्ही?
ते दोन्ही बाहेरचे आहे, पण इथं रूम करून राहते बा.
रूम करून राहतात.
हं,
पण सध्या तुम्ही आता फोन लावून 20 मिनिटं झाली, अजून ते आले नाहीत. तुम्ही नंतर नाश्ता करायला गेले किंवा जेवायला गेले, जर अत्यावश्यक जर एखादा ॲक्सिडेंट झाला असता, कॉल आला तुम्हाला, तर तुम्ही एकटं जाणार का गाडी घेऊन?
हं. नाही, घेऊन जातो मी.
मग तोपर्यंत थांबणार का 20 तास, 20 मिनिटं, 30 मिनिटं?
नाही, तेव्हा लगेच येते ना ते.
आता पण आता 20 मिनिटं झालं तुम्ही सांगून सुद्धा तिथं आले नाहीत, बरोबर?
जर कॉल जर केला आपण तर लगेच येऊन जात. हं, हं.
अजून बाकीच्या टायरांची अवस्था दाखवा आपल्याला. तुमची जर स्टेपनी टायर वगैरे दाखवा. ही बघा, सगळी पाहू शकता, इथं अत्यावश्यक सेवा आहे ह्या हायवेची. सगळे टायर लूज हे झालेले आहेत, त्याचं डिझाईन पूर्ण हे झालेलं आहे. तुम्ही जरा गाडी उघडून हे दाखवा. चारी बाजूची टायर, हे सुद्धा टायर हे झालेले आहेत. एक मिनिट, तुमची इमर्जन्सी किट कुठं? ऑक्सिजन जरा चालू करून दाखवा थोडं.
हे पाहू शकता आपण या ठिकाणी बोरगाव टोल नाक्यावरती या ठिकाणी आलेलो आहोत. या अत्यावश्यक सेवेची जर अशी अवस्था असेल तर सर्वसामान्य लोकांनी कसं, या आरोग्याची सुविधा प्रथम महत्त्वाची आहे. एवढा निष्क्रिय कारभार जर इथे चालत असेल तर या गोष्टी चुकीच्या आहेत. तर वारंवार हे करून सुद्धा या ठिकाणी हे टायरांची अवस्था सुद्धा या ठिकाणी अशी आहे. हे पहा टायर, इथं टायरांची अवस्था पाहू शकता. या ठिकाणी पूर्ण टायर गेलेली आहेत. जर अत्यावश्यक सेवेतल्या जर वाहनांची अशी अवस्था असेल, ॲम्ब्युलन्स एखाद्याच्या जीवाशी खेळण्याचा कार्यक्रम आहे, टायर जर अचानक फुटलं जर ह्याच्यामध्ये. हो साहेब, या इकडं. आपलं नाव?
जयप्रकाश यादव.
जयप्रकाश यादव.
हाँ जी.
आपली पोस्ट कुठली?
मैं पैरामेडिकल में हूँ उसमें.
पॅरामेडिकल. डॉक्टर या ॲम्ब्युलन्ससाठी नाही आहेत का?
नहीं, डॉक्टर नहीं है.
Paramedical staff.
हाँ.
आता आम्ही हां.
ब्रदर हूँ. ब्रदर हूँ सर.
ब्रदर.
हाँ जी.
इथं ऑक्सिजन आहे, चालू आहे ऑक्सिजन?
हाँ, चालू है.
अत्यावश्यक किट आहे, इमर्जन्सी किट?
इमरजेंसी किट नहीं है सर.
इमर्जन्सी किट नाही आहे?
इमरजेंसी में सिर्फ वही है, बेसिक लाइफ सपोर्ट है ना सर.
बेसिक लाइफ मैं डॉक्टर ही हूँ.
हाँ जी, हाँ जी.
इमरजेंसी मेडिसिन इसमें चाहिए ना?
तो मेडिसिन
पेशेंट का एक्सीडेंट हुआ तो पेशेंट को लाइफ सेविंग ड्रग इसमें चाहिए ना?
सर, ड्रग व्रग तो वो है मैडम, मतलब.
क्या है? बैंडेज? बैंडेज से क्या करना है?
हाँ, बैंडेज.
इमरजेंसी मेडिसिन बैंडेज तो चाहिए ही, लेकिन इमरजेंसी मेडिसिन नहीं, आप आधा घंटा होगा हम इधर आके.
जब तक हम पहुंच जाते हैं सर वहाँ पर. हाँ जी.
आप इधर हाजिर ही नहीं है.
सर, अभी लंच का टाइम हो गया सर, हम घर गए थे खाना खाने.
आधा घंटे ड्राइवर से वो तो ठीक है, लेकिन ये इस टाइम जो भैया आ गया, इमरजेंसी आ गया तो क्या करना?
हाँ.
आधा घंटे वेट, आधा घंटे वेट करना क्या?
नहीं नहीं, वेट नहीं करना.
फिर?
ये चले आते हैं ना सर.
वो अकेले ही?
नहीं नहीं, ऐसा नहीं है.
अकेले लेके आ जाते हैं?
एक और है ना.
हाँ?
एक और है.
किधर है?
यहीं पर है.
हम जाके आए ना उधर, कोई नहीं है इधर.
वो नहीं बोले ना. नहीं तो उनकी ड्यूटी नहीं है, मेरी ड्यूटी अभी.
वो ठीक है, लेकिन आपकी ड्यूटी है, लेकिन अभी कोई नहीं है ना इधर.
हाँ जी.
आप भी नहीं है.
हाँ, बिल्कुल है.
एक डॉक्टर पैरामेडिकल स्टाफ आप बोल रहे हैं, लेकिन वो भी हाजिर नहीं है.
सर, लंच हम यहीं पे करते हैं, बाकी अभी टिफिन लेने चले गए थे सर.
आपके बार बार इसके ये ना कंप्लेंट आ रहे हैं.
हाँ.
इमरजेंसी एम्बुलेंस, हमारे पास एम्बुलेंस है. Maharashtra Police News 24 के हम ये है, जिला संपादक है सांगली से.
हाँ बिल्कुल, हाँ बिल्कुल सही बात.
सांगली का टीम हम आ गए इधर सर्च करने के लिए.
हाँ जी, हाँ जी.
लोग आदमी बहुत लोग ये कर रहे हैं.
हाँ
ऑक्सीजन दिखाई थोड़ा सा.
हाँ.
दिखाओ अजित, इथं हे कर. ते पहा, इथं अशा अवस्था आहे. इथं काय आहे ते? काय होता तुम्ही सध्या?
ते ओपन करासाठी तर काढला, ते क्रॉस क्रॉस झालं ते.
बघा, ही अशी अवस्था आहे. मग तुम्ही ह्याचा ओपनच करत नाही सध्या, असेच पेशंट घेऊन जाता.
नाही नाही, आता आता ओपन करासाठीच गेलो मी.
मग तुमच्याकडे इमर्जन्सी किट ह्या गोष्ट गाडीत का नाही सांगा तुम्ही या गोष्टी. तुम्ही लाकडानं ठोकून किंवा हातोडा तुमच्याकडे पाहिजेत का नाही?
हो सर, आता मी ओपन करासाठी गेलो तर ते तुटलं आता. ते त्यांच्यापाशी आहे.
कुणाकडे आहे ते? ऑक्सिजन कुठे आहे सध्या? चालू करून दाखवा ऑक्सिजन.
सर, ये खुलेगा अभी तो चालू करेंगे सर अंदर.
खोलो ना सर सब इधर.
अच्छा, वो लोग चाबी टूट गई ना सर.
ये ऐसा ही होता है क्या? क्या क्या है इधर? ऑक्सीजन ही आपके पास नहीं है.
नहीं नहीं, ऑक्सीजन है सर, सिलेंडर है ना.
फिर ये टूट गया तो इमरजेंसी दूसरा आपको टूल्स चाहिए ना इधर. एक ऑक्सीजन बंद हुआ तो दूसरा ऑक्सीजन सिलेंडर इसमें चाहिए ना.
तुम्ही यायच्या आधी त्यांना
अंदर से दिखाइए क्या क्या कुछ आपका यहाँ एम्बुलेंस में है. ही जर अशी अवस्था जर ह्या ठिकाणी होत असेल तर ही खेदजनक बाब आहे. असं प्रशासनाने याची दखल घ्यावी. लोकांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार आहे.
एक तज्ज्ञ डॉक्टर इथं आवश्यक असताना इथं कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. हे ॲम्ब्युलन्स आपण पाहू शकता.
मेडिसिन
वो इमरजेंसी मेडिसिन में इसमें इंजेक्शन भी एक भी नहीं है. कौन सा ये डेटॉल लेके क्या करना है?
टोल नहीं सर, ये सब ये है
बड़ा बैंडेज किधर है आपके पास? रोलर बैंडेज बड़ा किधर है?
बड़ा बैंडेज
किधर है बैंडेज बांधने के लिए? एक आधा एक्सीडेंट हो गया, बैंडेज बांधने के लिए किधर है आपके पास?
बैंडेज है ना ये सर, ये
ऑक्सीजन किधर है? आप चालू करिए ऑक्सीजन थोड़ा सा. ये इमरजेंसी किट मेडिकल का नहीं है, ये इमरजेंसी लाइफ सेविंग ड्रग है ना, है क्या ये?
सर वो लोग सर इसमें ये जो है मेडिसिन यही है सर,
वही मैं बोल रहा हूँ, ये चाहिए ना. एम्बुलेंस बोले तो इमरजेंसी पेशेंट के आपके पास आते है एक्सीडेंट हुआ तो.
ये basic life support sir.
Basic life मैं डॉक्टर ही हूँ, basic life support life saving drug इसमें चाहिए ना.
हाँ जी हाँ सुनिए
इमरजेंसी कंडीशन में लाइफ सेविंग ड्रग चाहिए ना. एक भी इंजेक्शन आपके पास इधर नहीं है. आप ब्रदर है ऐसा बोल रहे हैं, इधर डॉक्टर का स्टाफ चाहिए, डॉक्टर का स्टाफ नहीं है इधर ये एम्बुलेंस में, बरोबर?
सर,
ठीक है. ऑक्सीजन का भी अभी चालू करके देखा होगा वो तो ऑक्सीजन का
वो लोग खुल जाए मैं आपको चालू कर बता देता
फिर लॉक भी आपका खोला नहीं है. इमरजेंसी कंडीशन में लॉक जर खोलत नसेल, कशावरून ऑक्सिजन आहे? हे साफ साफ पूर्ण खोटे बोलण्याचा प्रकार आहे. याची दखल प्रशासनाने घ्यावी.
हूँ। नाइट में एक्सीडेंट हुआ था 209 पे सर, सिद्धिवाड़ी के पास।
हाँ हाँ
नाइट में 3 पेशेंट ले गए थे सर हम।
हाँ, नहीं, पेशेंट लेके गए, ऑक्सीजन चालू चाहिए ना इधर.
हाँ जी,
लाइफ सेविंग ड्रग में इमरजेंसी में दूसरा भी ऑक्सीजन चाहिए ना.
दोनों चालू है सर इधर इधर के।
ओपन आहे ते ऑक्सिजनचं ऑक्सिजनचं आतून आहे ते.
फिर दोनों भी कट हुआ है.
हे फक्त
नहीं नहीं कट नहीं हुआ सर, वो
नहीं, एक ही का कम हुआ तो दूसरा तो इधर ऑटोमेटिक सेविंग
गेट ओपन आहे.
आतमधलं जे
नहीं सर
चाहिए ना.
ऑक्सिजन
एक ही जगह रहता है ना टांग, जो
नहीं नहीं, ऊपर
नाही नाही,
सिलेंडर रखना है।
का तो चाहिए ना इमरजेंसी.
ऑक्सिजनचा आतमधलं ओपन आहे ना.
एक का ओपन नहीं हुआ तो दूसरा तो इमरजेंसी सेविंग चाहिए ना, इसमें फैसिलिटी चाहिए.
हाँ जी हाँ जी,
टायर भी गाड़ी का खराब हो गया है,
प्रॉब्लम नहीं है।
प्रॉब्लम नहीं है, पूरा पूरा फूटना चाहिए फिर बात.
नहीं नहीं वो नहीं बोल रहे सर।
ये देखिए टायर कैसा हो गया है, पूरा राउंड हो गया है, ये डिजाइन पूरा हो गया है. आगे का देखिए उधर का.
प्रॉपर कुठं आहे ते?
आपका प्रॉपर गांव
प्रॉपर
सर मैं यूपी सर,
यूपी से. आपका पेमेंट कितना है?
मेरा 22,000 रुपये।
22,000 पेमेंट है.
हाँ जी,
कितने तास से आपका ड्यूटी रहता है?
मेरा सुबह 8 से शाम को 8 बजे तक।
सुबह 8 से शाम को 8 तक.
हाँ, 12 घंटे।
लोकांच्या जीवाशी खेळण्याचं
लोकांच्या जीवाशी खेळण्याचा हा पूर्ण प्रकार आहे. इथं महाराष्ट्रात एक ॲम्ब्युलन्स असताना, यांना मराठी भाषा येत नसताना या ठिकाणी बाहेरची आणून हे पॅरामेडिकल स्टाफ ठेवलेला आहे. परंतु डॉक्टर इथं नेमणूक करणे गरजेचं असताना, अत्यावश्यक सेवामध्ये असताना,
लोकांना.
ड्राइवर जो है उसको मराठी आती है सर?
लाईफ सेव्हिंग ड्रग असताना, आवश्यक असताना इथं कोणत्याही प्रकारची सुविधा दिली जात नाही.
मराठी आता तुम्ही सांगा की किट बंद पडले मोडले म्हणताय, तिथे इमर्जन्सी पाहिजे का नाही?
ही ॲम्ब्युलन्स इतकी हे आहे, एकच ॲम्ब्युलन्स आहे इथं आहे अलीकडे एक
नाही नाही, इमर्जन्सी एक मोडला पाहिजे का
बराबर
ए अलीकडे हे गाडीचा नंबर पाहू शकता, MH 10
नाही? ते कोण करणार?
क्या
असं नाही.
CR 99 77 99 17. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा नाही आहे ॲम्ब्युलन्समध्ये. याबद्दल आपलं मत काय आहे? इकडे 2 मिनिटं ड्रायव्हर साहेब.
खुल जाएगा दोनों।
टायराच्या संदर्भात दोन्ही टायर हे झालेले आहेत, हे सुद्धा टायर पूर्ण राऊंड गेलेला आहे.
तुम्हाला योग्य आहे का ती गाडी?
हे तुम्हाला मान्य आहे का ह्या गोष्टी? म्हणजे बाबा ह्या चांगल्या सोयी आहेत.
नाही, टायर तर उचलेलं आहे.
हा,
तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय का मग?
तुम्ही नाही नाही तुम्ही वरिष्ठांना नाही, तुम्ही वरिष्ठांना कळवलेलं आहे ना याबद्दल?
हो, टायर हे योग्य आहे का?
हा, वरिष्ठ कळवलं.
काय म्हणतात वरिष्ठ? अजून दखल घेतली नाही त्याची.
झाले 4-5 दिवस झाले आता ते भूषित आहे तिकडे.
4-5 दिवसातून पण ते पूर्ण गोटा टायर झालेला आहे. त्यात जर टायर फुटला इमर्जन्सीमध्ये ते काय आहे साहेब ह्याचं?
नाही, गोट्या टायर नाही झाला आता बाजूने बघा की, बाजूने बघा हो.
ही तर अशी अशी टायर चालतात का ॲम्ब्युलन्सला? अत्यावश्यक सेवेमध्ये चालतात का?
हा, थोडे थोडे आहे, पण हे नाही ना, एकदम नाही आहे का हे, एकदम नाही.
थोडे आहे पण असं नाही चालत साहेब. ही ती तुमची वडापची गाडी नाही साहेब, तुमची अत्यावश्यक सेवेमध्ये चांगल्या फास्ट देणं गरजेचं असताना शासन एवढं करोडो पैसे खर्च करते, तर अशी अवस्था असते या ॲम्ब्युलन्समध्ये तर याचा विचार शासनानं आवश्यक करावा की एखाद्या जीवाशी पेशंटच्या खेळण्याचा हा प्रकार आहे.
अत्यावश्यक आहे हो, शासन पैसे खर्च करते. लोकांना सुविधा देण्यासाठी चालतात.
महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या 24च्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी हे पोलखोल करत आहेत. वास्तव त्या बोरगाव टोलवरचं वास्तव आम्ही या ठिकाणी DBL कंपनीचं आम्ही हे करत आहेत. त्या ठिकाणी ऑक्सिजन सुद्धा तुटले म्हणून सांगतात, अजून खोलण्यासाठी त्यांच्याकडे पाना नाही.
ऑक्सिजन सुद्धा नाही क्लिअर. जर पेशंटला काय झालं, तुम्ही सांगतोय आता होत नाही, त्यावेळेस पाहिजे का नाही तुम्हाला?
अत्यावश्यक जर पेशंट आला असेल तर लाईव्ह पेशंटला कसा तुम्ही चालू करणार, याची दखल प्रशासनाने घ्यावी आणि याचा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
होय होय.
हे पाहणार आहोत या ठिकाणी. हे पहा, मोडतोड झालेली आहे, मधून बॅरल उभा केलेले आहेत, कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही. हे त्या बाजूला येतो. महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून आपण ह्या गोष्टी सत्य जनतेसमोर आणणार आहोत. सर, आपण कर्मचारी आहात? कर्मचारी आहात नाही का? त्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारची मोबाईल घेते अजून कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे. हे पहा, हे सगळे बॅरियर तुटलेले आहेत. वारंवार प्रशासनाला आपण याबद्दल तक्रार करून देखील सुद्धा हा वादग्रस्त टोल कायमस्वरूपी आहे, आजच नाही बऱ्याच दिवसापासून आहे. हे पहा, तुटलेलं आहे, तर दरवाजे नाहीत. जर 2-3 वर्षामध्ये अशी अवस्था होत असेल तर या प्रशासनातून यात काय करावं लागेल, तत्काळ याच्यावरती कारवाई करावी लागेल. हे पहा दरवाजाची अवस्था, इथं हे पूर्ण दरवाजे तुटलेले आहेत. 2 वर्षामध्ये अशी जर अवस्था टोलची होत असेल, करोडो जर खर्च होत शासन खर्च करत असेल आणि जर अशी अवस्था असेल तर हे विचार करण्यासारखं आहे. हे पहा, इथं हे पूर्ण तुटलेलं आहे. एवढं शासन खर्च करून, लाखोचे खर्च करून ह्या ठिकाणी जर तुटलेले दरवाजे असतील तर याचा विचार करण्यासारखा आहे. आपण सर कर्मचारी आहात, टोल कर्मचारी, आपले आयडी वगैरे नाहीत का? आयडी आहेत. आपण शूज वगैरे आपले हे नाहीत का, जे कंपनी शूज नाही तुम्हाला दिलेले नाहीत ह्याने?
कंपनीत दिलेलं नाही सर. आणि पाण्याची वाईट अवस्था आहे.
पाणी पिण्याची पाणी अवस्था तुमची नाही,
हा, त्या बघू शकता. आणि जी बारकाई गेट आहेत ती गेट नाही तिथं.
हां, गेटची सुविधा नाही. ही टोल चालू करून 2 ते 3 वर्ष झाली, प्रशासनानं सगळं केलेलं असताना हे मोडतोडीला गेलेलं आहे.
गेटची सोय काय नाही. कमाल वेतन साहेब आपल्याला दिलं जात नाही.
तुमच्या अडचणी आहेत,
हा, आणि जरी जर इथं भांडणं झाली एकदा टीसीच्या अंगावर तर इथं कोणी आलं तरी हा हे काय भांडणं झाली तर ह्यांनी म्हणतात की वरनं आम्हाला तुमचं तुम्ही बघून घ्या.
म्हणजे तुमच्या अंगावर सगळं हा तुम्हाला बघावं लागतंय, तुम्हाला मारहाण होली होते या बाबतीबद्दल
भरपूर त्रास आहे साहेब या टोलवर.
आहे ना?
कोणी येतंय, कुणाचं नाव सांगतंय, गाडी जाते.
कर्मचाऱ्यांना सुद्धा खूप त्रास आहे. तिथं स्कॅन सुद्धा होत नाहीत, तुमचे स्कॅनिंगचा प्रॉब्लेम सर्व डाऊन असतो, त्यामुळे गाड्यांच्या रांगा लागतात भरपूर.
स्कॅनिंगचा तर प्रॉब्लेम आहे.
आम्ही सुद्धा 3-4 वेळा या ठिकाणी आलो होतो, गाड्यांच्या खूप रांगा लागतात, त्यामुळे ते तुम्हाला ते त्रास अनुभव करावा लागतो, त्याचा
पाठीमाग त्रास सहन करू लागता. पब्लिक येऊन आम्हाला शिव्या देतं.
मारहाण करतं किंवा शिवाय देत आहे जाते.
टीसीच्या अंगावर जात्या, त्यांनी जिम्मेदारी यांनी घेत नाही.
बरोबर. तुम्हाला वेतन दिलं जातं का?
वेतन दिलं जात नाही. तुम्हाला बोनस वगैरे दिला जातो का? बोनस रॉयल्टी दिलेलं नाही.
बोनस काय दिलाच नाही साहेब आम्हाला.
बोनस वगैरे काय दिलेलं नाही तुम्हाला.
बोनस दिला नाही, जेवणाची व्यवस्था नाही.
जेवणाची व्यवस्था आम्ही पाहिलं, आम्ही गेल्या आठवड्यात आलो होतो. ह्याच्यावरती बसून डायरेक्ट ह्याच्यावरती बसून तुमचे कर्मचारी जेवण करतात.
हो, बरोबर आहे.
आणि पाणी जिथं तुम्ही ठेवलं जातं, पाण्याची जार असतात, त्या पाण्यामध्ये इतकं दुर्गंधी असते पाण्यामध्ये त्या
आणि एखाद्या इमर्जन्सी आलं तर इकडे तळ्याकडे जायचं बाथरूमला.
आहे ना. हे तुम्हाला सुद्धा टॉयलेट स्वच्छता गृहाची स्वच्छ नाही. हे पहा,
बाथरूम तर एखाद्याला आलं तर तळ्याकडे जायचं.
स्वच्छता गृहात होत नाही. हे पहा, टोलचे कर्मचारी आहेत. कर्मचाऱ्यांना जर अशी अवस्था वागणूक असेल ह्या टोलवरती, बोरगाव टोलवरती, तर सर्वसामान्य माणसाची काय अवस्था असणार आहे इथं? कर्मचाऱ्यांना इथं कोड दिले जात नाही, ड्रेस कोड दिले जात नाही, त्यांना प्रोफेशन फील दिलं जात नाही, त्यांचा बोनस दिला जात नाही, त्यांना पगाराच्या स्लिपा दिल्या जात नाहीत, बसायला खुर्च्या त्यांना नाहीत.
बसायला बसायला खुर्च्या सुद्धा नाही साहेब.
त्याचा वायरिंग सगळं ओपन आहे, त्यांना करंट लागला तर तुमचा विमा उतरलेला आहे का? अपघात विमा उतरलेला आहे का त्यांनी?
अपघात विमा नाही उतरला, काही नाही, काही नाही, काही नाही,
अपघात विमा नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाहीत.
काही नाही साहेब. इथं एक विषय असा आहे की इथं जी बाहेरची लोकल जी माणसं जी आहेत, कुणाची नावं सांगतात, गाड्या सोडा, सोडणं, दहशत निर्माण करून त्या टीसीला दाब द्यायचा प्रयत्न यांचा.
हा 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 दहशत निर्माण करून हे करतात. तुम्ही प्रशासनाच्या कानावर घातलेलं नाही का याबद्दल?
प्रशासन काही घेतच नाही, रिस्क घेतच नाही.
रिस्क घेत नाही. ह्याच टोल हायवेवरती अनेकदा टोल नाका आहे, तिथे एवढं स्वच्छता आणि एवढं चांगलं आहे, कर्मचाऱ्यांना वेतन चांगलं आहे, ड्रेस कोड दिलेला आहे, पण इथं तुमची अवस्था पाहिली असं तुम्हाला खूप त्रास आहे.
आमची सर एकच मागणी आहे की आमचं कमाल वेतन त्यांनी द्यावं, कमाल वेतन त्यांनी काय असेल द्यावं, आम्हाला सुविधा द्याव्या.
हा, तुम्हाला सगळ्या ज्या काही सुविधा आहेत कर्मचाऱ्याची, कामगाराच्या, हा
हा, आणि जे आता कर्मचारी जे आहेत तर त्यांनी भूतात बसताना सुद्धा आता धोका आहे.
बरोबर आहे की ह्यात सगळं तुटलेलं आहे, सगळं पूर्ण तुटलेलं आहे सगळं.
हा, जर समजा एखाद्या टीसीला जर मारहाण झाली तर याची जिम्मेदारी उद्या कोण घेणार?
हा हा कोणत्या प्रकारची सुविधा घेतली हे पहा, इथं बोंब नाहीत, कोणत्याही प्रकारच्या पीव्हीसी पाईपा इथं वापरल्या जातात.
रूम नाही, पाईप रूम नाही, पीव्हीसी पाईप या ठिकाणी वापरल्या जाते. बरोबर.
ही सीडी बघा.
रूम नाही या
हे सीडी आहे इथं. हे कर्मचारी आहेत, साहेब, तुमचं नाव सांगा. तुमचं नाव सांगा,
माझं काय संकेत दत्तात्रय सौंदर्य.
नाव सांगा तुमचं. तुम्हाला इथं हे टोलचे कर्मचारी आहेत, ह्या टोलच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सुविधा नाही. तुम्ही घाबरू नका, बिनधास्त राहा तुम्ही.
घाबराय माझं काय नाही,
हा, तुम्हाला काही सुद्धा होत नाही. तुम्हाला न्याय आपण याच्या Maharashtra Police News मार्फत तुम्हाला न्याय दिला जाईल. तुमच्यावर जी काय न्याय होत असेल किंवा प्रशासन तुम्हाला हे करत असेल,
अन्यायच काय नाही साहेब. मी ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहे, कशावरती?
हा. गाडी टोलच्या गाडीवर
टोलच्या गाडीवरती ड्रायव्हर आहे. तुमचं वेतन व्यवस्थित होतं?
काय होतंय
तुम्हाला त्रास काय आहे का इथं? इथं जेवणाचं वगैरे, जेवण वगैरे करण्यासाठी तुम्हाला सेपरेट व्यवस्था आहे का?
सेपरेट काय नाही जेवणाची, सगळे बस पाणी येते, जार आहे की, जार आहे की.
इथंच हे केलं जातं. पाण्याची व्यवस्था काय आहे तुम्हाला? तुमचं नाव सर बोला.
बोला, कुठे बोल, कुठे बोलतो.
अनिकेत पाटील.
अनिकेत पाटील, बरोबर. तुम्हाला त्रास कुठं आहे का इथं? काय तुमच्या अडचणी काय आहेत का तुमच्या कामगारांच्या म्हणून?
त्रास आता हे बघा सर, हे.
ती बॅरिकेड बघितलं तुटलेलं आहे. ती 3 वर्ष झाला टोल चालू होऊन, 3 वर्षात दरवाजे तुटत असतील, ह्या सगळ्या गोष्टी होत असतील, थोडं जरा आडवे बॅरिकेड लावले जात असतील, तर एवढी भयानक अवस्था आहे. तुमच्या सुद्धा अडचणी आहेत. ह्या टोलवरती स्कॅन सिस्टीम खराब आहे, तुमची स्कॅनिंगची सिस्टीम, त्यामुळे वाहनाच्या रांगा लागतात भरपूर. तिथं अँब्युलन्सला सुद्धा इथं लाईनमध्ये उभं राहून हे करावं लागतं. ते आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही स्वतः इथे पडताळणी केलेली आहे.
हॅलो.
त्या ठिकाणी पाहू शकता अँब्युलन्स सुद्धा हे लाईन मध्ये उभा राहून अँब्युलन्सची एवढी अवस्था बेकार, अत्यावश्यक सेवा असताना अँब्युलन्स सुद्धा लाईन मध्ये होऊन त्याचं स्कॅन केलं जातं. एवढा पाठपुरावा आपण महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून करत आहे. ती पिण्याची पाण्याची व्यवस्था पाहू शकता इथं ह्या कर्मचाऱ्यांचे कर्मचारी इथं जेवायला बसलेले आहेत. त्याचा आपण वारंवार पाठपुरावा केलेला आहे इथं. हे पहा कर्मचारी इथं यावरती जेवायला बसलेले आहेत.
आता थंडीचे दिवस असल्यामुळे या दरवाजा सुद्धा वाईट अवस्था आहे.
थंडीमध्ये बसून हे करता येत नाही.
कारण जरी त्या टीसीच्या जरी आता समजा आता थंडी दिवस आहेत त्यांनी
हा प्रकारचं पाणी आहे. हे कर्मचाऱ्यांना जर पिण्यासाठी पाणी असे असेल तर या कर्मचाऱ्यांनी कोणतं हे करायचं? सर्वसामान्य जनतेला तर पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीच. ते आपण पाहू शकता इथं पाणी इतकं पाण्याचं खराब पाणी आहे. ते इथल्या जर कर्मचाऱ्यांनी टोल कर्मचाऱ्यांना जर पिण्यासाठी असेल तर याचा विचार करण्यासारखा आहे. की अजून आता आपण इथं जार पाहणार आहोत पाण्याचे. अहो का हे पहा इथं गाडीचं या स्कॅन होत नाही, त्याचा प्रॉब्लेम ह्या कर्मचाऱ्यांना होतो आणि प्रवाशांना सुद्धा याचा प्रॉब्लेम होत आहे. हे कोणत्याही प्रकारची हे होत नाही. ते पहा खुर्च्या तुटलेल्या आहेत, आत पाहू शकता आपण इथं. त्या कर्मचाऱ्यांनी बसायचं कसं सांगा. इथं वायरिंग पूर्ण ओपन आहे, त्यांच्या जीवितात धोका झाला त्याची जबाबदारी कोणी घ्यायची? ते पूर्ण विचार करण्यासाठी
हे काय व्हिडिओ
ते पूर्ण आपली जाईल पूर्ण हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे पहा इथं पिण्याच्या पाण्याचं जार आहे. त्या कर्मचाऱ्यांना हे ड्रेस दिलेले नाहीत, त्यांचा शूज नाहीत, त्यांनी कसं प्रोटेक्शन करायचं? जर पायावर काय एखादी जड वस्तू अवजड वस्तू जर पडली तर त्यांनी काय करायचं सांगा ह्या गोष्टीचं. ते पहा इथं बॅरेल उभा, बॅरिकेड काढून इथं बॅरेल उभा केलेले आहेत. इतकी अवस्था बेकार ह्या टोलचे केलेले आहे इथं प्रशासनाने. हे टोलचे हे कोण आहेत, मॅनेजर कोण आहेत हे पाहू शकता. इथं इथं बूमच नाही आहे, इथं पाहू शकता ते पूर्ण तुटलेलं आहे बूम. जर अशी अवस्था असेल तर या कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचं? हे तात्काळ याचं हे करण्यात यावं. हा काही दरवाजे मोडलेले आहेत. हे टोल चालू होऊन अजून एक वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले नाहीत अजून, तर एवढी अवस्था बेकार का होत? हे पहा हे तुटलेलं आहे पूर्ण इथं. हे पहा खुर्चीची अवस्था, तिथं तर दरवाजाच नाहीत, पूर्ण दरवाजा तुटलेला आहे. थंडीच्या दिवसात तुम्ही कर्मचारी काय काय, तुमचं नाव काय सांगा? नाही का? तुमचा ड्रेस नाही का तुम्हाला? नाही का? आहे ना. इथं पूर्ण दरवाजा तुटलेला आहे. एवढी अवस्था या ठिकाणी बेकार आहे. त्याचं प्रशासन. हॅलो, त्याचबरोबर आपण आता वरती जाणार आहोत. चला आहे ना. तुमच्या कर्मचाऱ्यांसाठी म्हणून सेपरेट स्वच्छतागृह नाही का?
नाही नाही काय नाही,
तुम्ही कुठे जाता स्वच्छतेसाठी?
कुठं तसं आहे ते तळ आहे तिथं बाहेर उभारून एवढंच काम आहे.
हां हां आहे ना. हे पहा स्वच्छता आहे, कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही.
गाड्या लावायसाठी याला बी स्टँड नाही.
इथं ॲम्ब्युलन्स कुठं आहे सध्या? ॲम्ब्युलन्सची व्यवस्था?
त्यात गेली असेल कुठेतरी बाहेर.
ॲम्ब्युलन्स नाही ना सध्या.
या ठिकाणी आपण खालची स्वच्छतागृह कुठं आहे तिथं खाली, तिथं महिलांसाठी सगळ्यांसाठी एकच स्वच्छतागृह आहे. ते पाहू शकता इथं आपण. हे लेडीज टॉयलेट, हे लेडीज टॉयलेट पहा, इथं इतकं दुर्गंधीने इथं हे सुटलेलं आहे.
सगळ्यात.
इथं सुद्धा पाण्याची व्यवस्था, इतकं अवस्था बेकार आहे, वास सुटलेला आहे पूर्ण. हे पहा अवस्था इथं, तर पूर्ण लॉक आहे. कर्मचाऱ्यांना जर इथं जर ही करत नसेल, कर्मचाऱ्यांना जर इथं स्वच्छता नसेल तर कोणत्याही प्रकारचं हे होत नाही. आपण इथं वरती जाऊया. या ठिकाणी आपण टोल नाका आहे त्याच्यावरती आपण आलेलो आहोत. त्या ठिकाणी आपण महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी विचारणार आहोत. नमस्ते साहेब, आपण महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या माध्यमातून इथं बोरगाव टोलवरती आलेलो आहोत. इथे कर्मचाऱ्यांच्या वारंवार तक्रारी आहेत, कर्मचाऱ्यांच्या आहेत किंवा येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या तक्रारी आहेत. त्याबद्दल आपण पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याही प्रकारच्या मध्ये उपाययोजना होत नाही. आम्ही सुद्धा 2 वेळा या ठिकाणी आलेलो आहोत. स्वच्छतागृह आहेत, हे आमच्याकडे वारंवार फोटो आहेत, पुरावे आहेत. 17 तारखेला तुमच्याकडे आलेलो आहोत, 17 तारखेचे फोटो पुरावे आहेत, हे स्वच्छता पाहू शकता. त्यानंतर 4 जानेवारीला आपण आलेलो आहोत, 4 डिसेंबरला, त्यासुद्धा तीच अवस्था, त्याच्यापेक्षा खराब अवस्था आहे. ते पिण्याचे कर्मचारी तुम्ही पिण्याचे पाण्याची जर अशी अवस्था असेल तर काय करणार सांगा. इथले हे तुमचे कर्मचारी आहेत का कोण आहे सांगा? हे तुमच्या कुटुंबातलेच माणसं आहेत, त्यांना जर तुम्ही अशी वागणूक देत असाल तर सर्वसामान्य लोकांना काय देत असेल? त्यांच्यासुद्धा खूप अडचणी आहेत. आता मी त्यांना पाहिलं, त्यांना तुम्ही किट दिलेलं नाही, कोणत्या प्रकारची किट दिलेली नाही. आणि तुम्ही कर्मचारी जेवतात त्या ह्याच्यावरती, आम्ही परवा आलो असता तिथं आम्ही ते पाहिलं, त्याचा आम्ही फोटो काढून घेतला. कर्मचारी तुमचे त्या ह्याच्यावरती जेवण करतात, त्यांना जेवणाची व्यवस्था नाही. महिलांसाठी स्वच्छतागृह तुमच्या ह्याच्यात नाही, उपलब्ध नाही. महिला बाहेर राहतात साहेब, महिला जेंट्सच वापरतात. मग तिथं आम्ही जाऊन आलो साहेब, तिथं सुद्धा पाणी इतकी दुर्गंधी आहे साहेब, कोणत्याही प्रकारचं इथं हे नाही. हे पहा, तुम्हाला वारंवार याबद्दल प्रशासनाला हे करून सुद्धा तुम्ही कोणत्याही प्रकारची उपाययोजना करत नाही. ॲम्ब्युलन्स सुद्धा जर लाईनमधनं जर जात असेल, ह्यासारखी वाईट अवस्था नाही आरोग्याची व्यवस्था. ते गडकरी साहेबांनी ह्या गोष्टीचा आवर्जून हे करावं. तुम्ही जाणून बुजून ह्या गोष्टीचा आम्ही तुम्हाला पाहिजे सुद्धा फोटो टाकलेले होते, गाडीचा नंबर सुद्धा आहे. ती जर गाडी जर लाईनमध्ये जात असेल पेशंट घेऊन तर आरोग्यासाठी सारखी इतकं बेकार अवस्था इथं टोलवर तुम्ही करत असाल.
नाही, त्यांना एक लाईन मधली ठेवली.
मग का ॲम्ब्युलन्स ह्या लाईनमध्ये गेली? ॲम्ब्युलन्स आल्या आल्या तुम्ही बाहेरचे सेपरेट साहेब, तिथं ती तुमचे बॅरिकेड चोरी गेले का?
त्यांना मधली लाईन
बॅरिकेड कुठं आहे तुमचे? एकही बॅरिकेड तिथं नाही, बॅरियर लावता साहेब, ही खेदाची वस्तू आहे. हे टोल चालू होऊन 3 वर्ष झाली, 2 ते 3 वर्षात जर अशी अवस्था खराब होत असेल, ऐका साहेब,
त्यामुळे बॅरिकेड
पण त्या टोलवर तोडून जात नाहीत का साहेब? ह्याच हायवेवरती आहे ऐका साहेब, ह्याच लाईनवरती अनकढाळ टोल नाका सांगोल तालुक्यात तिथं आहे. त्या कर्मचाऱ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे साहेब. तिथं बघा तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना सुविधा, ह्या सफाई कामगारांना 12-12 हजार पगार आहे साहेब. तिथं तुम्ही इथं 9 ते 10 हजार सुद्धा तुम्ही यांना वेतन देत नाही, त्यांना वेतन तुम्ही ही देत नाही. आम्ही त्यांच्या अडचणी विचारल्या, स्वीपर नाही साहेब तुमच्या तिथं. स्वीपर आम्ही 4 वेळा साहेब आलो, तुम्ही स्वीपरचं खोटं बोलू नका साहेब.
खोटं बोलत नाही सर, सफाई केली जाते.
साहेब ऐकून घ्या, आम्ही 4 वेळा, 4 ते 5 वेळा साहेब तिथं आम्ही आलोय, दुर्गंधी सुटलेली आहे. आज अखेर तिथं पण नाही, ह्या तुमच्या कुठल्याही ह्याच्याही नाही. तुम्हाला मी वारंवार ह्याबद्दल तुम्ही हे केलं होतं. तुम्ही आम्हाला सांगताय की तुम्ही कर्मचारी बघून द्या म्हणून स्वीपर आहे का साहेब?
नाही, पाठीमागे ज्यावेळी तुम्ही आला नाही त्यावेळी डॅमेज झाल्या.
आता साहेब ही 5 वेळा आम्ही ह्या टोलवरून गेलेलो आहे, तर शहानिशा केलेली आहे. तुम्ही आज अखेर कोणत्याही प्रकारच्या यामध्ये सुधारणा केलेली नाही.
सुधारून चालू आहे
काय सुधारणा केली आज? आता जस्ट आम्ही बघून आलो साहेब, ते आमच्याकडे जे रेकॉर्डिंग आहे तुम्हाला दाखवतो साहेब सगळं. तुम्ही तर येऊ शकता का? तुम्हाला 100 रुपयाचं बक्षीस देतो, तुम्ही त्यात फक्त तो टॉयलेट जाऊन चला साहेब. तुम्ही टोलचे हे आहे का? तुम्हाला या खुर्चीवर बसून साहेब फॅन एसी आहे इथं. साहेब ऐकून घ्या, साहेब ऐकून घ्या, 2 मिनिटं ऐक साहेब, ऐका साहेब, 2 मिनिटं ऐका साहेब, ऐका.
हे 8 तारखेला आहे,
तुम्ही इथे एसी मध्ये बसताय, कर्मचारी खाली काम करतात, त्या त्यांना दरवाजे तुटलेले आहेत.
आम्ही स्थानिकच आहे.
असू दे साहेब, ऐकून घ्या. पण इथं जे मॅनेजिंगचे काम करणारे लोक आहेत,
ते मोडलेलं बघा, तुम्हाला त्यावेळी पण मोडलेलं होतं, तुम्ही ज्यावेळी दिले होते त्यावेळी मोडताना आताही
ऐकून घ्या साहेब, ही पण ऐका एक मिनिट ऐका साहेब. ही अनेकदा टोल नाक्यावरती हेल्मेट आहे, सगळ्यांना प्रोटेक्शन किट आहेत, त्यांना एकाच्या एका शूज नाहीत का? तुम्ही त्याला किट पुरवलं नाही, आले नाहीत का वरून? तुम्ही मागणी करत नाही का किटची तुमच्या ह्याच्याकडं?
ड्रेस दिले त्यांना,
ड्रेस किती दिले? एक दिले का दोन दोन दिले तुम्ही ड्रेस? तुम्ही
पहिल्यांदा परत टी शर्ट दिले, शर्ट दिले होते.
काय दिले सांगा त्यांना? प्रोटेक्शन किट आहे का? रिफ्लेक्टर हे आहे का सांगा तुम्ही साहेब यांना.
आता हे वाढवलं आम्ही परत 15-20 स्टाफ वाढवला.
स्टाफ वाढवून कुठला घेतला स्टाफ? तो लोकलचा इथलाच आहे.
लोकलच आहे.
आम्हाला त्याची यादी द्या साहेब, आम्ही याचा पाठपुरावा करणार आहे. कारण कसं आहे, तुम्ही लोकलला प्राधान्य दिलं पाहिजे, तुम्ही बाहेरचा स्टाफ भरता.
मुली भरले 6
भरा मुली भरा तर महिला असाव्या त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण तुम्ही लोकल स्टाफ भरा ना, बाहेरचा स्टाफ तुम्ही तर भरू नका. आम्हाला जी तुम्ही नवीन भरलेला स्टाफ आहे त्याच्या आम्हाला यादी द्या, कुठल्या आधारावर भरला. तुम्ही लोकलला प्राधान्य द्या, तुम्ही सुद्धा साहेब इथं लोकलच आहे, त्याचा सुद्धा तुम्ही आवर्जून विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही आज इथं बसता, एसीमध्ये तुम्ही लावून बसताय, खालचे कर्मचारी थंडीमध्ये कसे काम करत असतील? पूर्ण दरवाजे तुटलेले आहेत साहेब, तिथं वायरिंग ओपन झालेलं आहे.
आता ते आपल्याला हँडओव्हर म्हणजे
ते दरवाजे कोणी तोडले साहेब? आता तुम्ही म्हणता हे बॅरिकेड तुटले, पण दरवाजे कोणी तुटले?
दरवाजे बसवायला दिले,
पण तुटले कसे साहेब? 3 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये तर साहेब तुम्ही त्यांना तुम्ही पगार वेतन ही देता का?
दरवाजे बसवायला आम्ही दिले, काम दिले
पगार वेतन स्लिप देता का तुम्ही? किती पगार आहे त्यांना नाही करता? बोनस तुम्ही देतो देतो म्हणजे देता, त्याच्या पण आम्ही अडचणी पाहिल्या. ते पण लोकल आहे साहेब, त्यांचं पण कुटुंब ह्याच्यावर चालणार आहे, बरोबर?
त्यांचा तो चर्चा चालू आहे, त्यांचं युनियन आणि कंपनीचं व्यवस्थापन त्यांचं बोर्ड काढून टाकताय तुम्ही थोडा विषय.
त्यांचा अपघात विमा तसं नाही साहेब, तुम्ही बोर्ड सुद्धा त्यांची तुम्ही काढून टाकली, त्या गोष्टी केल्या, पण इथं तुम्हाला हॉटेलचे हे सगळ्या दिसत नाही तुम्हाला, त्यांचं तुम्ही हे करत नाही, त्यांची सुद्धा अडचणी करणं गरजेचं आहे ना साहेब. तुम्ही युनियन होऊ देत नाही किंवा दबाव आणता त्यांच्यावरती लोकल पोरांना हे करून, ह्या गोष्टी त्यांच्यावर होऊ नये. ते कर्मचारी साहेब तुमचं प्रामाणिक काम करणार आहेत आणि त्यांच्या ह्याच्यातून डेबिट मारणं, जर गाडी सोडली चुकून त्यांनी मार खायचा का? त्यांच्या पाठीशी कोण उभा राहणार साहेब सांगा? जर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी त्यांना जर मारहाण केली तर त्यांच्याशी कोण उभा राहणार सांगा त्यांच्या पाठीशी? डेबिट मारता साहेब तुम्ही, जर मारून इथं जर हे केलं तर ते सुद्धा तुम्ही बंद करावं लागेल आजच्यापासून साहेब. तिथं त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यातून मुळात त्यांचा विमा आहे का? अपघात विमा आहे का साहेब? अपघात विमा त्यांचा उतरलेला आहे का प्रत्येक? तर अपघात विमा नाही त्यांचा साहेब. ज्यांना 10,000ची ते एखादी गाडी जर खास तुम्ही एखाद्या अंगावर घातली तर मेलं, त्यांच्या कुटुंबाने कशात जगायचं सांगा? कर्मचारी एक जर ह्यांना जर जास्त परिस्थिती असेल 10,000वर काम करायची तर काय गरज आहे सांगा असल्या कर्मचाऱ्यांना? तुम्ही
आम्ही व्यवस्थापन
घेतो विम्या संदर्भात.
बोलून घेतो नाही साहेब, या सगळ्याच गोष्टी ह्या ज्या कट करणार आहेत का ना तुम्ही, आणि आत्ताच्या आत्ता आम्ही आता NHAIच्या ऑफिस जाणार आहे, तुमचं नेचं लागेबंदी आहेत असं आम्हाला वारंवार इथल्या लोकांच्या त्याच्यातून हे आहेत.
चर्चा चालूच आहे. युनियनचे प्रतिनिधी आणि व्यवस्थापन त्यांची मीटिंग आहे आता.
का आतापर्यंत आम्ही राजकुमार सरवदे साहेबांना NHAIचे मेन जे आहेत त्यांना आम्ही वारंवार ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तुम्हाला सुद्धा साहेब याचं चॅटिंग आपला व्हॉट्सअप चॅटिंग आहे, वारंवार तुम्हाला मी त्याचे पाठपुरावा करत आलेला आहे, व्हिडिओ टाकले, बातम्या टाकल्या. साहेब याच्यावर तुम्ही सुधारणा करा. कर्मचारी जाते बाहेर तिकडे लघवीला साहेब टॉयलेटला, त्यांनी काय करायचं? महिला कर्मचाऱ्यांनी जायचं कुठं? एवढं स्वच्छ भारत सुंदर भारत एवढं आपण हे करताना मोदी साहेबांनी गडकरी साहेबांनी, पण साहेब जेंट्स ह्याच्या टॉयलेट त्या काय अवस्था मी बघून आलो साहेब. आणि साहेब तुम्ही म्हणताय स्वच्छता केली, तुमचे आता 2 कर्मचारी घ्या ह्या ऑफिसमधले इथले, आणि फक्त तिकडे एका संडासला बसायचं, इकडे एकदा जाऊन या साहेब, आम्ही 100 रुपये तुम्हाला तुम्ही देतो. नाही नाही साहेब, चला ना साहेब, साहेब खोटं बोलू नका, आम्ही आता तिथनं लाईव्ह करून आलेलो आहे साहेब. आम्ही त्या ठिकाणी लाईव्ह आता आम्ही साहेब करून आलेलो आहे तिथं. या गोष्टी इथे मॅनेजर कोण आहे सर? एक मिनिट, इथे मॅनेजर कोण आहे?
मी
तुम्ही तुमचा आयडी वगैरे कुठं आहे?
मैं नया है सर, अभी 20 डेज हो गया।
4-5
आहे ना? इथे ओनर कोण आहे सांगा. हे टोल कुणी चालवायला घेतलेला आहे?
महेश अगतराव पाटील.
किती वर्षापासून त्यांच्याकडे आहे?
महेश 10 एप्रिल पासून महेश अगतराव लोबे पाटील नाव
त्यांच्या कंपनीचं नाव काय? हा, महेश अगतराव लोंबे पाटील. हे कधीपासून आहे? त्याची कुठली कंपनी आहे? कंपनीचं नाव?
10 मॅप इन्फ्रा.
मॅप पिंपरा. किती वर्षापासून त्यांच्याकडे आहे?
ते 10 एप्रिल पासून आहे.
10 एप्रिल किती साल? 24 पासून. 24 पासूनच अशी अवस्था इथे बेकार आहे साहेब. जर हे केलं तर त्या पद्धतीने नाही. तुम्ही किती झालं येऊन इथं?
हे 4-5 दिन हो गए.
नहीं,
मराठी जर बोलायचं नसेल तर साहेब तुम्ही अशी माणसं नेमता कशासाठी?
4-5. नाही
ते जर महाराष्ट्रात आपण राहतो ऐका साहेब, ते मॅनेजर म्हणून दुसरी कोणी मिळाले नाहीत का इथं ह्याच्यामध्ये? ते प्रायव्हेट नेमलेत का तुम्ही ह्याचे आहेत?
नाही, त्याची कंपनी जी आहे त्याचं
मग कंपनीचे साहेब मराठी माणूस मराठी ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवता का नाही?
मराठी आम्हाला ते काय सिस्टम मधले माहिती देण्यासाठी आहे ते नवीन शिकवायला.
मग मॅनेजर म्हणून वेगळे पाहिजे ना तर.
हे IT expert आहेत, IT expert आहेत, आमची माणसं असते त्यांची त्यासाठी आहे.
हा, तुमचं नाव साहेब?
मी किरण सौंदडे.
तुमची पोस्ट कुठली तर?
मी
Admission officer,
administrator.
admin officer.
हा, तुमच्या याबद्दल काय मत आहे? याबद्दल काय
नाही, टॉयलेट संदर्भात आम्ही नेहमी स्वच्छतेवर लक्ष आहेच आहे आमचं.
साहेब? खोटं बोलू नका. तिथं पाण्याची व्यवस्था कुठल्याही कर्मचाऱ्यांची स्वच्छता नाही आहे.
आम्ही रोज रोज टॉयलेट सफाईची आम्ही डेली
तुम्ही ह्या गोष्टी गांभीर्यानं साहेब घेणं गरजेचं आहे. आता आता आलेलो आहे, इथून पुढे आम्ही पोलिसांची टीम घेऊन तुमच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही येणार आहोत.
नाही घेतो आणि आम्ही अतिरिक्त
NHAI आता आम्ही कोल्हापूरच्या ऑफिसला जाणार आहोत. त्या कर्मचाऱ्यांच्या व्यथा सुद्धा आहेत आणि आम्ही जाऊन आलो म्हणून कर्मचाऱ्यांचा त्रास दिला साहेब तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा पण त्रास होईल परत ह्या गोष्टीचा.
नाही, अतिरिक्त आम्ही 2 माणसं वाढवतो टॉयलेटसाठी. आहेत आमच्यावर ऑलरेडी इथं आहेत की करते की
एक सुद्धा माणूस नाही साहेब. तुम्ही आम्ही 24 तास आम्ही तिथे येतो साहेब. आम्ही ज्या वेळेस आलोय आम्ही टाइम सगळं हे करून आलेला, कोणत्याही प्रकारची सुविधा नाही, स्वच्छता नाही. तुम्ही दोघं जण बसा, तुम्ही एक टॉयलेटमध्ये जावा, तुम्ही त्यामध्ये जावा, मी 100 रुपये देतो, चला.
जा एकदा बघू एक
हा चला साहेब, खाली चला. तुमची ॲम्ब्युलन्स नाही तर कोणी नाही, स्वच्छता नाही.
जा जा चला चला चला.
हा चला जाऊ साहेब, चला खाली चला. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची स्वच्छता नाही, हे केलेलं नाही, कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सुविधा दिली जात नाहीत. महाराष्ट्र पोलीस 24च्या माध्यमातून हा हे वास्तव आपण समोर आहोत, आणत आहोत. चला पुढे या साहेब.
साहेब स्वच्छता केलेली आहे म्हणतात, खोटं बोलतात. आम्ही वारंवार पाठपुरावा करून तर आमच्या समोर आम्ही लाईव्ह केलेला असताना साहेब या, साहेब या, हे मॅनेजरना पण घ्या त्याचा. चला, हे स्वतः एसी मध्ये बसून खाली लोकांना फक्त हे करतात, कोणत्याही प्रकारची सुविधा लोकांना दिली जात नाही. तर असं गांभीर्याने दखल प्रशासनाने घ्यावी, टोल प्रशासनाने. गडकरी साहेबांनी ह्या गोष्टीकडे सुद्धा गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. हे पहा, इथं स्वच्छता कोणत्याही प्रकारचं इथं हे नाही. साहेब, आपली ॲम्ब्युलन्स कुठं आहे? कुठं आहे पण ॲम्ब्युलन्स कुठं आहे सध्या?
असू दे, कोणाकडे पण येऊ द्या आपण.
लोकांच्या तक्रारी आहेत, फोन केला तरी ॲम्ब्युलन्स येत नाही तिथं.
Maharashtra Police News 24 साठी सांगली जिल्हा संपादक डॉक्टर सुधीर नाईक.